छत्रपती संभाजीनगर शहर, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, अहमदनगर, पिंपरी चिंचवड, सांगली या सगळ्या जिल्ह्यांमध्ये बऱ्याच आमदारांना फटका बसणार आहे. आणि त्याच पद्धतीने जालना जिल्ह्यातल्या राजकीय समीकरणाचा अभ्यास केला तर निश्चितच या मतदारसंघात लोकसभेचा मोठा परिणाम पाहायला मिळणार असून त्याचा थेट फटका हा काही आमदारांना बसू शकतो असं बोललं जात आहे. नेमका तो फटका कसा आणि कोणावर बसू शकतो, त्याची समीकरणं नक्की काय असणार आहे, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. आता जालना लोकसभेत जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या सहा विधानसभांचा समावेश होतो. जालन्यातून काँग्रेसचे कैलास गोरंट्याल, बदनापूरमधून भाजपचे नारायण कुचे, भोकरदनमधून भाजपचे Santosh Danve, सिल्लोडमधून शिंदे गटाचे abdul sattar, फुलंब्रीतून भाजपचे हरिभाऊ बागडे आणि पैठणमधून शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे आमदार आहेत. म्हणजे या जिल्ह्यात महायुतीचं वर्चस्व असल्याचं पाहिलं जातं. कारण फक्त जालन्याची जागा सोडली तर बाकी ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत. पण असं असूनही इथल्या आमदारांचं तिकीट कापल्या जाऊ शकतं असं बोलल्या जात आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या कल्याण काळेंना सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव मतं मिळाली होती, तर भारतीय जनता पक्षाचे म्हणजेच महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवेंना चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस मतं पडली. म्हणजे काय, तर महाविकास आघाडीच्या कल्याण काळेंनी तब्बल एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी बाजी मारली होती. आता राज्याचं सरकार महायुतीच्या हातात असूनही महायुतीचा एकही आमदार भाजपच्या दानवेंना लीड देऊ शकलेला नाही अशी चर्चा आहे. आता याचं जर आकडेवारी पाहायचं झालं तर भाजप आमदार नारायण कुचेंच्या बदनापुरातून काँग्रेसला तेरा हजार सातशे बेचाळीसचं लीड मिळालं. भाजप आमदार आणि रावसाहेब दानवेंच्याच पुत्राला मतदारसंघातून काँग्रेसला नऊशे बासष्ट मतांची आघाडी मिळाली. भाजप आमदार हरिभाऊ बागडेंच्या फुलंब्रीतून काँग्रेसला एकोणतीस हजार आठशे छप्पन्न, शिंदेच्या आमदार सत्तारांच्या सिल्लोडमधून काँग्रेसला सत्तावीस हजार सातशे एकोणसाठ मतं, शिंदेच्या आमदार संदीपान भुमरेंच्या पैठणमधून सत्तावीस हजार आठशे छप्पन्न आणि काँग्रेस आमदार गोरंट्याल यांच्या जालन्यातून नऊ हजार सातशे नव्वदची लीड काळे यांना मिळाली. आता लीडचं हे गणित आपण दोन हजार एकोणावीस सोबत तुलना करून पाहिलं तर आणखी एक गोष्ट स्पष्ट होते, म्हणजेच दोन हजार एकोणावीसला जालन्यात दानवेंना एक्केचाळीस हजार आठशे पंधराचं लीड होतं, तर यावेळी साडे नऊ हजारांना मागे मागच्या वेळी बदनापुरात साठ हजार दोनशे नव्याण्णवचं लीड होतं, यंदा त्याच बदनापुरात साडे तेरा हजारांची पिछाडी पाहायला मिळाली. भोकरदननं चोपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशीची आघाडी दिली होती, यंदा नऊशे बासष्ट मतांची पिछाडी. सिल्लोडमधून दानवेंना तब्बल एकोणऐंशी हजार आठशे एकतीसचं लीड होतं, यंदा सत्तावीस हजारांनी मागे पडले. फुलंब्रीत बावन्न हजार आठशे साठचं लीड होतं, यंदा एकोणतीस हजारांची पिछाडी. पैठणमध्ये साडे एक्केचाळीस हजारांची आघाडी होती, यंदा त्याच पैठणमध्ये साडे सत्तावीस हजारांना दानवे मागे राहिले. आता साहजिकच यात बदनापूरमधून नारायण कुचे यांचा पत्ता कट करून तिथे नवीन चेहरा दिला जाऊ शकतो अशी चर्चा आहे.
भोकरदनमध्ये raosaheb danve यांचे सुपुत्र असल्यामुळे आणि कमी इतरांपेक्षा कमी मताधिक्याचा फरक असल्यामुळे त्यांचं तिकीट कापलं जाईल असं वाटत नाही. पैठणमध्ये संदीपान भुमरे खासदार झाल्यामुळे त्यांच्या मुलाला तिकीट मिळेल असं बोललं जात असलं तरी raosaheb danve तसं होऊ देणार नाही अशी चर्चा आहे. फुलंब्रीतून बागडे नाना यांना राज्यपाल पद दिल्यामुळे इथून बागडे नाना यांना तिकीट मिळणार नाही हे स्पष्ट आहे. आता राहिला प्रश्न सिल्लोडचा, तर abdul sattar यांना पाडण्यासाठी भारतीय जनता पक्ष विशेष म्हणजे raosaheb danve हे प्रयत्न करणार असल्याचं बोललं जात असलं तरी त्यांचं तिकीट कापलं जाईल असं वाटत नाहीये. जिल्ह्यात काँग्रेसची एक जागा असल्याने आणि आघाडीला चांगली लीड दिली असल्याने कैलास गोरंट्याल सुरक्षित दिसतात, पण कदाचित त्यांना बाजूला करून नवीन चेहरा म्हणून त्यांच्या मुलाला तिकीट दिलं जाईल अशी चर्चा आहे. तर एकूणच यामध्ये बदनापूर, फुलंब्री, पैठण आणि जालना इथे नवीन चेहरे दिसू शकतील अशी शक्यता आहे. आता या व्यतिरिक्त कोणाचा कार्यक्रम होऊ शकतो ते कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा.